सांगली रेल्वे स्टेशन जवळ असणाऱ्या बंद इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विक्रीसाठी आलेल्या तिघांच्या मुसक्या आवळल्या. तिघांकडून नशेच्या नऊशे गोळ्या पोलिसांनी जप्त केल्या. यातील मुंबईमध्ये राहणाऱ्या एकाचा समावेश असून तो पसार आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं केली आहे. रवी सिद्धराम पवार वय छत्तीस, रोहन साहेबराव पवार वय एकवीस, दोघे राहणार माकडवाले गल्ली सांगली आणि आर्यन बजरंग कांबळे वय बावीस, राहणार शांतीनगर अंगणवाडीजवळ सांगली असे अटक केलेल्यांची नावे आहेत. तर प्रकाश मल्लू पवार राहणार कुर्ला, पाण्याची पाईपलाईन झोपडपट्टी मुंबई हा पसार आहे. नशामुक्त अभियानाअंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचं एक पथक सांगली शहरात पेट्रोलिंग करत होतं. यावेळेस पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की रवी पवार हा रेल्वे स्टेशनजवळ इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने राज्य पत्रे अधिकारी आणि अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह या ठिकाणी सापळा लावून रवी पवार याला ताब्यात घेतले. रवी पवार याची कसून चौकशी केली असता त्याच्या जवळील पिशवीमध्ये नशेच्या गोळ्यांची साठ पाकिटे मिळून आली. त्या सदर नशेच्या गोळ्याबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरच्या गोळ्या त्याचे नातेवाईक प्रकाश पवार याच्याकडून आणल्या असून त्यापुढे जादा दराने विक्री करण्याकरता कुरिअर बॉय म्हणून काम करणारा त्याच्या पुतण्या रोहन पवार आणि आर्यन कांबळे यांच्या मदतीने जास्त दराने विक्री करत असल्याचे सांगितले आणि त्यानंतर गोळ्या जप्त करून रोहन पवार आणि आर्यन कांबळे यांना ताब्यात घेतले. तिघांकडून नऊशे नशेच्या गोळ्यांसह सात हजार चारशे अठ्ठावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करून विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.